आप देख रहे हैं Tuljapurnama News.
तुळजापूरनामा न्यूजच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन आमदार राणाजगजितसिंह पाटील यांच्या हस्ते संपन्न. तुळजापूरनामा न्यूज चॅनलच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन दिनांक 27 जानेवारी रोजी आमदार राणाजगजितसिंह पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तुळजापूर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रदीप अमृतराव, पत्रकार संतोष दुधभाते, आरोग्य कल्याण समितीचे सदस्य आनंद कंदले, भाजपा युवा मोर्चाचे शहराध्यक्ष राजेश्वर कदम, सिंदफळचे सरपंच ॲडव्होकेट सुजित कापसे तसेच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार राणाजगजितसिंह पाटील साहेब बोलताना म्हणाले की तुळजापूरनामा न्यूज चॅनल व तुळजापूरनामा न्यूज पोर्टल हे तालुक्यातील जनतेसाठी माध्यम बनले आहे. तुळजापूरनामा न्यूज चॅनल व पोर्टलने बरीच प्रकरणाची पोलखोल करून पीडित नागरिकांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न कायम केलेला आहे आणि प्रत्येक पत्रकारांनी तुळजापूरनामा न्यूजचा आदर्श घेऊन वस्तुनिष्ठ, परिस्थितीनिष्ठ पत्रकारिता करून जनसामान्यास आधार, न्याय देण्याचे काम करावे. पत्रकारांनी निर्भीड वृत्ती जोपासून अन्यायाविरोधात लेखणीच्या माध्यमातून वाचा फोडावी व जनतेच्या मनातील भारत घडवावा. पत्रकाराच्या काही मागण्या किंवा काही अडीअडचणी असल्यास पत्रकारांनी अर्ध्या रात्री माझ्याशी संपर्क करावा. तुळजापूरनामा न्यूजच्या निर्भीड पत्रकारितेस माझ्याकडून भावी वाटचालीस मनापासून हार्दिक शुभेच्छा.